अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती खूप व्यसनी असेल, तो ऐकत नसेल, मुलं तुमचं ऐकत नसेल, हट्टीपणा करत असतील, तुमचा संसार सुखाचा आहे पण त्याच्यामध्ये सतत काही ना काही साडेसाती चालू आहे, सतत वाद चालू आहेत, नवरा बायकोचं एकमेकांशी पटत नाहीये, भाऊ बहिणींचं पटत नाहीये, त्याचप्रमाणे मुलाचं आणि वडिलांचं पटत नाहीये, सतत काही ना काही वाद तुमच्या घरामध्ये चालू आहेत, साडेसाती चालू आहे, कुणाची नजर लागलेली आहे, करणी केलेली आहे असं तुम्हाला घरात वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की आपला संसार चांगला आहे पण संसाराला कोणाची तरी नजर लागली आहे की त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये काहीच चांगलं होत नाहीये, सतत वाद आहे, कधीच सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये नाहीये, पैसे येत आहेत पण ते कुठे जात आहेत ते कळत नाहीये, त्याचे सेव्हिंग्ज होत नाहीयेत, पैसे येण्याचे स्रोत आपल्याला मिळत नाहीयेत. बघा, बरेच जे पुरुष लोक असतात ते बाहेर जाऊन कष्ट तर करतात, पण जर घरामध्ये लक्ष्मी येते पण सतत घरामध्ये वादविवाद आहेत, सतत घरामध्ये काहीतरी दोष आहेत की ज्याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, ती अस्थिर होते. मग त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो सेव्हिंग होत नाही, कुठे जातो हे कळत नाही आणि आपला व्यर्थचा असा काही खर्चही नसतो पण तरीसुद्धा आपल्याकडे पैसे टिकत नाही. अशा अनेक गोष्टी असतात. आणि बऱ्याच महिलासुद्धा बाहेर जाऊन जॉब करतात, पोटासाठी सर्वांना काही ना काही करावंच लागतं, पण तरी दोघेही जर कष्टाने आपला संसार हाकत असतील, पण जर आपल्या कष्टाने संसार हाकत असताना जर संसाराला काही यशच आलं नाहीये, सतत संसारामध्ये काही ना काही अडचणी चालू आहे, आपण मग काय म्हणतो की माझ्याच मागे या सगळ्या इडापिडा का, साडेसाती का, कोणी काही नजर केली आहे का, करणी केली आहे का, कोणी वाईट दृष्ट लावली आहे का आमच्या संसाराला, की याच्यामुळे आपल्या घरामध्ये सतत प्रॉब्लेम चालू आहेत, मुला-मुलींची लग्न जमत नाहीये किंवा ज्यांची लग्न झाली आहे त्यांचा संसार पूर्ण तुटण्यापर्यंत गेलेला आहे. अशा अनेक समस्या आपल्या आयुष्यामध्ये चालू असतात. अर्थातच आपण मनुष्य आहोत तर अशा समस्या आपल्या आयुष्यामध्ये चालणारच आहे. पण आज आपण एक अशी सेवा पाहणार आहोत, याच्यामध्ये मी अगदी तुम्हाला 3 ते 4 सोपे पण तितकेच प्रभावी उपाय सांगणार आहे की ते उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडेल आणि तुमच्या मागे ही जी काही संकटं चालू आहे ती दूर होतील. आणि ही काया दगडावरची पांढरी रेष आहे. हे उपाय तुम्हाला 40 दिवस सलग करायचे आहेत आणि या उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये पूर्ण बदल होणार आहे, तुमचं आयुष्य पलटून जाणार आहे. जे पण काही संकट तुमच्या आयुष्यामध्ये आहे, तुम्ही त्रसलेले आहात, जीवन नकोसं वाटत आहे, सर्व उपाय करून थकलेले आहात, तर तुम्ही हे उपाय नक्की करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही चमत्कार नक्की घडवून आणा. ज्या मुलामुलींची लग्न जमत नाहीये त्यांची लग्न जमतील, तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला यश येईल, व्यवसायामध्ये यश येईल, पैसा येईल तो टिकेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, तिचा वास तुमच्या तिचा वास तुमच्या घरामध्ये राहील, तिचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती राहील, कुटुंबामधील वादविवाद, सततच्या कटकटी हे सर्व दूर होईल आणि घरामध्ये एकोपा, प्रेम वाढेल, सकारात्मक ऊर्जेचा संचार तुमच्या घरामध्ये होईल. सुरुवातीला तुम्ही ही सेवा 40 दिवस करा आणि त्यानंतर तुम्ही कायमस्वरूपी ही सेवा तुमच्या आयुष्यामध्ये करू शकता आणि त्याचे तुम्हाला अनुभवही तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे, तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पण तुम्ही स्टार्टिंगला 40 दिवसच ही सेवा करा. बघा, एकदा आपण एखाद्या सेवेला सुरुवात केली की त्या सेवेची आपल्याला सवय होऊन जाते आणि नकळत का होईना पण आपल्याकडून ती सेवा मग घडतच राहणार आहे. त्यामुळे कुठलीही सेवा तुम्ही कायमस्वरूपी केली ना ती कधी वाया जात नाही, त्याचे चांगले परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी हे जे उपाय आहेत हे महिला भगिनींनी करायचे आहेत. तर हे उपाय करण्यासाठी तुम्ही काय करा, तुम्ही ज्यावेळी रात्री झोपाल त्यावेळी तुम्ही एका तांब्याच्या पात्रामध्ये तुम्ही पाणी भरा आणि ते देवघरामध्ये देवांच्या समोर ठेवा. त्या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलचे 1-2 थेंब टाका आणि ते तसंच राहू देत. किंवा मग तुम्ही सकाळी उठणार आहात तेव्हा उठल्या उठल्या तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, तुमचा मुख्य दरवाजा उघडायचा आहे आणि हे जे तांब्यातलं पाणी आपण ठेवलेलं आहे त्या पाण्यामध्ये आपण गंगाजल टाकलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाका थोडंसं आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या तुमचा मुख्य दरवाजा उघडल्यानंतर बाहेर शिंपडायचा आहे. गावाकडे काय होतं की बघा, मुख्य दरवाजा उघडला की बाहेर अंगण असतं, तिथे तुम्ही सगळीकडे हे शिंपडू शकता. पण जे सिटीमध्ये राहणारे लोक आहेत ते असं बाहेर जास्त शिंपडू शकत नाही, कारण दुसरं कोणीतरी स्लिप होण्याची शक्यता असते. तर मग तुम्ही तुमच्या घराच्या थोडंसं बाहेर थोडं थोडं पाणी शिंपडा. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या उंबऱ्यावर शिंपडा. आता उंबऱ्याला तर आपण हळदीचं लेपन करतच असतो. बघा, बरेच जण गुरुवारच्या दिवशी स्वामींची सेवा करायची असते त्या दिवशी उंबऱ्याचं लेपन करतात, किंवा मग शुक्रवारी माता लक्ष्मीचा वास असतो त्या दिवशी तर आवर्जून बरेच जण हळदीचं लेपन करतात, किंवा मग पौर्णिमा, अमावस्या अशा शुभ तिथींना आपण हळदीचं लेपन करत असतो. तर या उंबरठ्यावरती मधोमध पाणी शिंपडून झाल्यानंतर या उंबरठ्याला मधोमध आपल्याला एक हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला हळद ओली करून घ्यायची नाहीये, आपली जी नॉर्मल हळद असते त्या हळदीने फक्त स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये 4 टिपके काढायचे आहेत आणि कडेने 2-2 रेषा ओढायच्या आहेत. अशा प्रकारे स्वस्तिक तुम्हाला त्या ठिकाणी काढायचं आहे. तर स्वस्तिक काढल्यामुळे काय होतं की स्वस्तिकमध्ये नकारात्मक शक्ती शोषून घेण्याची जी शक्ती असते ती त्याच्यामध्ये असते. त्यामुळे तुम्ही जर उंबरठ्यावर ते स्वस्तिक काढलं तर ती नकारात्मक शक्ती त्या स्वस्तिक शोषून घेतो, तिचा प्रवेश आपल्या घरामध्ये होऊ देत नाही, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. हळदीचे स्वस्तिक काढल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे अट्रॅक्ट होते आणि ती आपल्या घरामध्ये वास करते, स्थिर राहते. त्याचप्रमाणे हळदीमध्ये आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदवण्याचे जे गुणधर्म असतात ते हळदीमध्ये असतात. आपल्या घरामध्ये यश, मान, सन्मान, कीर्ती, प्रगती होत राहते. म्हणजे समजा तुमचे मिस्टर कामाला असतील तर त्यांच्या जॉबमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना खूप मान सन्मान मिळतो, त्यांची प्रगती होत राहते दिवसेंदिवस. भले मग महिलाही जॉब करत असतील तर त्यांच्याही किंवा त्यांची मुलं मुली म्हणजे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला मान सन्मान मिळतो, यश मिळतं, त्यांच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, माता लक्ष्मी अट्रॅक्ट होते, नकारात्मक शक्ती निघून जाते. असे अनेक गुणधर्म आहेत आणि ज्याच्यामुळे जर आपल्या घराला फायदा होणार असेल, घरातील कुटुंबातील सदस्यांना होताना फायदा होणार असेल तर दररोज सकाळी उठून तुम्ही हे पाणी शिंपडा आणि अशा प्रकारे हळदीचं स्वस्तिक दररोज तुम्ही उंबरठ्यावरती काढा. आणि बऱ्याच महिला बघा सकाळी उठल्या की त्या डायरेक्टली किचनमध्ये जातात आणि स्वयंपाक करतात आणि स्वयंपाक झाल्यानंतर अंघोळ करतात. तर ही जी चूक आहे ना, ही चूक कुठल्याही महिलेने करू नका. मान्य आहे तुम्ही जॉब ओरिएंटेड आहात, तुम्ही व्यवसाय करत आहात आणि तुमच्याकडे अगदीच वेळ नाही आहे, पण तुम्ही स्वयंपाक झाल्यानंतर जी अंघोळ करणार आहे ती अंघोळ तुम्ही आधी करा ना. थोडं लवकर उठा, 5 मिनिटे आधी तुमची नित्यकर्म आटोपून घ्या, तुम्ही स्नान करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही स्वयंपाक करायला घ्या. कारण काय होतं, जर अंघोळ न करता आपण स्वयंपाक केला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही, ती आपल्या घरातून कायमची निघून जाते आणि त्याच्यामुळे आपल्या या सर्व समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की स्नान केल्यानंतरच आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. तुमचं स्नान वगैरे झालं की तुम्ही हे घराच्या बाहेर पाणी शिंपडून हळदीचं स्वस्तिक हा जो उपाय आहे तो सर्वात आधी करायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमची देवांची जी नित्यपूजा आहे ती करून घ्या. देवांना धूप दीप अगरबत्ती लावा. उंबऱ्यालाही तुम्ही धूप दीप अगरबत्ती ओवाळून परत देव घरामध्ये नेऊन ठेवू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. मग ही जी दोन कामं तुम्हाला सर्वात आधी उठल्या उठल्या आंघोळ झाल्यानंतर करायची आहे. एक कोणतं की पाणी शिंपडून हळदीचं स्वस्तिक काढणं आणि देवांची पूजा, आणि त्यानंतर मग तुम्ही सर्व कामं करण्याला मोकळे झाला, म्हणजे तुम्ही स्वयंपाक करू शकता किंवा इतर तुमची जी काही कामे आहेत ती करू शकता. आणि या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला मिनिमम 10 मिनिटे खूप आहे. त्याच्यापेक्षा जर तुम्हाला सवय झाली ना की 5 मिनिटातही तुमचं सर्व होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला दररोज संध्याकाळी एक सेवा करायची आहे. ती म्हणजे अशी की तुम्ही जे दिवाळीचे आपले छोट्या पंत्या असतात तशी एक छोटी पंती घ्या. त्या पंतीमध्ये 2 वातींची एक वात करून तुम्ही ती वात लावा आणि त्याच्यामध्ये आपण देवासाठी जे तेल वापरतो ते तेल तुम्ही त्याच्यामध्ये टाका आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 2 शाबूत लवंगा ज्या आहेत, म्हणजे त्या लवंगाला पुढे फुलही असेल, तुटलेली फुटलेली नसेल, अशा 2 लवंगा त्या तेलामध्ये टाकायच्या आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर प्रज्वलित करायचा आहे. घरात म्हणजे तुम्ही बाहेरून जेव्हा घरात प्रवेश कराल तेव्हा तुमच्या उजव्या साईडला आणि तुम्ही घरातून जेव्हा बाहेर याल तेव्हा तुमच्या डाव्या साईडला अशा प्रकारे ती पंती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. तर हाही उपाय तुम्हाला दररोज 40 दिवस संध्याकाळी करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला सूर्य मावळल्यानंतर म्हणजे प्रदोष काळात तुम्ही 6च्या नंतर हा उपाय करू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला दररोज पंती, वात, तेल बदलण्याची गरज आहे का? नाही. पंती तुम्ही तीच ठेवू शकता, वातही तीच ठेवू शकता, तेलही तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये ओता. जोपर्यंत दिवा चालतोय तोपर्यंत त्याला चालू द्यायचा. फक्त त्याच्यामध्ये ज्या लवंगा आपण टाकलेल्या आहेत त्या लवंगा आज तुम्ही दिवा लावला आहे, उद्या त्यातील लवंगा तुम्हाला बदलायच्या आहेत, त्या लवंगा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या आणि परत दुसऱ्या नवीन लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. म्हणजे फक्त तुम्हाला लवंगा 40 दिवस बदलायच्या आहेत आणि हाही उपाय तुम्हाला दररोज 40 दिवस सलग करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की हा दिवा लावल्यामुळे काय होतं, तर हा दिवा लावल्यामुळे काय होतं की उंबरठ्यावर जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि ती आपल्या घरामध्ये वास करते, तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती नेहमी राहतो. त्या लवंगांमुळे आपल्या घरामध्ये येणारी जी नकारात्मक शक्ती आहे, जी अवलक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते ती असेल, साडेसाती असेल, नजरबाधा असेल, कोणी करणी केली असेल किंवा जे पण काही वाईट गोष्टी ज्या असतात ना की ज्या आपल्या घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात, त्या आपल्या घरामध्ये हा दिवा शिरू देत नाही आणि सगळं नकारात्मक गोष्टी आपल्या घरातून कायमचे बाहेर काढून टाकतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की 40 दिवस करा. आता हे दोन उपाय झाले, मी अजून एक उपाय तुम्हाला सांगत आहे. या तिन्ही उपायातले तिन्ही जरी उपाय तुम्ही केले ना तरी अतिउत्तम तुमच्या आयुष्याचं कल्याणच होणार आहे, आयुष्याचं सोनं होणार आहे. पण तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्हाला एवढे सर्व उपाय करणं शक्य नसेल तर कुठलाही एक उपाय करा, पण श्रद्धेने करा. पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वच उपाय केले तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तिसरा उपाय असा आहे, तुम्हाला दर सोमवारी आंब्याची 5 पाने, 7 पाने किंवा 9 पाने म्हणजे विषम संख्येमध्ये पाने घ्यायचे आहेत आणि या 5 पानांना घरी आणून तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, स्वच्छ पाणी पुसून घ्या आणि 5 पाने असतील, 7 असतील, 9 असतील त्याचं तोरण करून तुम्हाला ते मुख्य दरवाजाला लावायचं आहे. त्यानंतर हे तोरण तुम्हाला गुरुवारच्या दिवशी हे तोरण काढून तुम्ही अशोकाची पाने घरी आणा. अशोकाचं झाड तर सर्वांना माहिती आहे. अशोकाची पाने तुम्ही 5, 7, 9 किती आणायची असतील किंवा तुम्हाला जेवढी भेटतील तेवढी तुम्ही आणा. त्यालाही स्वच्छ तुम्ही पानांना करून घ्या आणि त्याचं तोरण बनवून तुम्ही गुरुवारच्या दिवशी हे आंब्याच्या पानाचं तोरण काढा आणि अशोकाच्या पानाचं तोरण लावा. पुन्हा तुम्ही पुढच्या सोमवारी हे अशोकाचं तोरण काढा आणि आंब्याची पाने आणून तुम्ही आंब्याच्या पानाचं तोरण लावा आणि परत गुरुवारी तुम्ही आंब्याच्या पानाचं तोरण काढा, अशोकाच्या पानाचं तोरण लावा. असं तुम्हाला दर सोमवार गुरुवार आंब्याच्या आणि अशोकाच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. तुम्ही या पानांमध्ये वाढ नाही केली तरी चालेल. म्हणजे समजा तुम्ही या सोमवारी 5 पाने लावलेत, पुढच्या सोमवारी 7 लावले, त्याच्या पुढच्या सोमवारी 9 लावले तरी काही हरकत नाही. फक्त मनामध्ये भाव असणं गरजेचं आहे. तुम्हाला जशी पानं मिळतील तसं तुम्ही करा, पण हा उपाय तुम्ही करा. हा उपाय जसं जसं तुम्ही करायला सुरुवात कराल ना तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. ज्या गोष्टी तुम्ही अपेक्षित सुद्धा केल्या नव्हत्या त्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये व्हायला लागतील. त्या गोष्टी अनपेक्षितपणे तुमच्या पूर्ण होतील आणि त्यासाठी तुम्हीही शॉक व्हाल की ही गोष्ट माझ्या म्हणजे ते म्हणतात ना की नशिबातच नव्हती तरीसुद्धा ही गोष्ट मला मिळाली. इतका प्रभावी हा उपाय आहे. तुमचं स्वप्न असतं की माझं आयुष्य असं असावं, माझं आयुष्य तसं असावं. प्रत्येक मनुष्याचं स्वप्न असतं की मला असं आयुष्य जगायचं, मला तसं आयुष्य जगायचं, किंवा अजून आणखी काही जी स्वप्न असतात की अशक्य अशी स्वप्न असतात, आपण ते पाहतो. तर तुम्ही हा जो तोरण पानांचा उपाय जर केला, हा तोरणाचा उपाय केला, तर तुम्ही जे स्वप्नामध्ये तुम्हाला जसं आयुष्य जगायचं आहे ना तसं आयुष्य तुम्ही खऱ्या आयुष्यामध्ये जगाल. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तुमची स्वप्न खरी होताल, तुमची स्वप्न खरी होतील आणि सर्व काही जी संकट आहेत तीही दूर होतील. या तिन्ही उपायांपैकी तुम्हाला जो उपाय शक्य आहे तो तुम्ही नक्की आवर्जून करा. आणि तुम्ही एकदा तो उपाय करायला घेतला की 40 दिवस सलग हा उपाय करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती किती शुभ असे चमत्कार अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील, तुमचं आयुष्य कसं बदलेल. आणि तुम्ही स्वतः इथे कमेंटमध्ये येऊन सांगाल की खरंच ताई तू जे सांगितलं ते खरंच म्हणजे इतकं चमत्कारिक असे हे उपाय आहेत. वाटतात की किती सोपे उपाय आहेत, अगदी साधे सोपे उपाय आहेत, पण तितके प्रभावशाली हे उपाय आहेत. ही जी तोरणाची सेवा आहे ही तुम्ही 11 दिवस केली तरीही चालेल. म्हणजे जर तुम्ही सोमवारी सुरू केली तर तुम्ही 5 सोमवार करू शकता, 6 गुरुवार करू शकता किंवा 6 गुरुवार 5 सोमवार असेही 11 दिवस मिळून तुम्ही ही सेवा करू शकता किंवा 21 दिवसाची, 51 दिवसाची किंवा अगदी वर्षभर जरी ही सेवा केली तरीही चालेल. तुम्हाला जसं शक्य होईल तशी ही सेवा तुम्ही नक्की करा. आता जी पहिली सेवा सांगितली आहे बघा, बऱ्याच ठिकाणी अजूनही अशी प्रथा आहे की सर्वात आधी ज्या महिला आहेत त्या सर्वात आधी उठतात, स्नान वगैरे करतात, नंतर देवपूजा वगैरे करतात आणि त्यानंतरच गॅसपाशी जातात, किचनमध्ये जातात, गॅसला किचन वट्याला नमस्कार करतात, म्हणजे जिथे अन्नपूर्णेचा वास असतो त्या अन्नपूर्णेला नमस्कार केला जातो आणि त्यानंतरच स्वयंपाक केला जातो. अशा बऱ्याच ठिकाणी प्रथा आहेत. बघा, आधीच्या काळामध्ये अशाच बायका घरातील स्नान वगैरे करायच्या, शृंगार करायच्या, देवपूजा करायच्या आणि नंतर स्वयंपाक करायच्या. तर आधीच्या काळामध्ये एवढे रोग होते का, आजार होते का? नाही. आणि आत्ताच्या काळामध्ये बघा, लहान लहान मुलांनाही खूप मोठे मोठे आजार व्हायला लागले आहेत. शुगर असेल, BP असेल, ब्लड प्रेशरचा त्रास असेल, खूप काही काही डायबिटीस आणि अजूनही खूप प्रॉब्लेम्सला सामोरं जावं लागतं. मग हे सर्व का होतं? तर आपण असं न अंघोळ करता स्वयंपाक बनवतो, त्याच्यामुळे काय होतं की त्या अन्नालाही बरेचसे दोष लागतात आणि ते अन्न आपण ग्रहण केल्यामुळे त्याचे दोष आपल्याला लागतात आणि त्यामुळे हे सर्व गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. बरेच लोक या गोष्टींना मानत नसतील, पण बघा आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं आणि प्रत्येक गोष्टीचा आपल्या आयुष्यावरती सकारात्मक नकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे प्रत्येक महिलेने हे लक्षात ठेवायचं आहे की स्नान करा तुम्ही, शृंगार करा, देवपूजा करा आणि मगच तुम्ही स्वयंपाक बनवा. यामुळे काय होतं की आपल्यातील स्वयंपाक करताना आपल्यातील शुभ लहरी म्हणा किंवा आपलं सकारात्मक जे नेचर असतं ते त्या अन्नपदार्थामध्ये उतरत असतं आणि ते अन्न जर घरातील लोकांनी खाल्लं तर प्रत्येकाचा जो स्वभाव असतो तोही हसतमुख राहतो, सर्व सकारात्मक राहतात आणि कसल्याही प्रकारचे दोष आपल्याला लागत नाहीत. तर हे छोटे छोटे उपाय आहेत पण खूप प्रभावी उपाय आहेत. हे सर्व तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करा आणि त्याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्या. या सर्व उपायाने घरातील महिलेची, तिच्या पतीची, तिच्या मुलाबाळांची प्रगती होईल, त्यांचा संसार सुखाचा चालेल, प्रपंच सुखाचा चालेल, घरातील कटकटी, साडेसाती सर्व विघ्न दूर होतील, मुलामुलींची लग्न जमतील किंवा ज्या समस्येंना तुम्ही फेस करत होतात आत्तापर्यंत त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला स्वतः बदल अनुभवायला मिळतील. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. झालेली सेवा मी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट लाईक करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.